तर केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या घरी सुद्धा बाप्पाचं आगमन झालंय. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि आरती सुद्धा संपन्न झाली.
जल्लोषात बाप्पाचं आगमन सगळीकडे होतंय. घरगुती गणेशोत्सव साजरा होतोय, सार्वजनिक गणेशोत्सव साजरा होतोय. आता आपण केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या घरचा बाप्पा, त्या बाप्पाचं दर्शन घेतोय. अत्यंत सुंदर अशी मूर्ती आणि तितकंच सुंदर अशी सगळी साजसजावट आहे. तुम्ही अनेक वेळा वेगवेगळ्या वर्षी वेगवेगळ्या मंडळांमध्ये काम केलं असेल, गणेश कार्यकर्ता त्या आज केंद्रीय राज्यमंत्री असा तुमचा प्रवास आहे. आजचा हा गणपतीचा सोहळा किती वेगळा वाटतो तुम्हाला?
मला सोहळा खरं सांगू मनापासून वेगळा नाही वाटत. का तर गेले अनेक वर्ष मी हे करतोय, गणेश उत्सव मंडळाचा कार्यकर्ता, मंडळ सुरू करण्यापासून प्रत्येक वर्षीचा उत्सव साजरा करणं. त्यामुळे मला असं वाटतं की आत्तासुद्धा जरी मी मंत्री झालो तरीसुद्धा मी गेले चार दिवस जाऊन येऊन जरी मी दिल्ली pune करत असलो तरी माझ्या मंडळात रात्री उशिरा पण थांबतोय, माझा अहवाल तयार करून घेतला, देखाव्याचं काम पूर्ण करून घेतोय, पहाटे आलोय, देखाव्याचं काम अर्धवट होतं ते आता पूर्ण होतंय. त्यामुळे आज मिरवणूक आहे, विसर्जनाची मिरवणूक आहे, सगळ्या तयारी सुरू आहेत. त्यामुळे मला वेगळं काय वाटत नाही, मी तिथेच आहे, मी कार्यकर्ताच आहे. काम वाढलं, कामाची जबाबदारी वाढली. आजही घरचा गणपतीचं इथे आगमन झाले, बाप्पाचं दरवर्षी बाप्पाचं आगमन होताना मी सगळं काम स्वतः मी दरवर्षी करतो. आजही दागिने घालणे असेल, तिथं सजावट असेल, याच्यात पूर्णपणे काम करतो, आजही केलं. त्यामुळे बदल काही नाही. शेवटी ती जबाबदारी वेगळी, ते काम वेगळं आहे, ही ही भावना वेगळी आहे ना.
दरवर्षी भक्ती करत होतात, यावर्षी प्रसाद मिळालाय म्हणून म्हटलं.
नाही, प्रसादाची अपेक्षा करून भक्ती नसती करायची, भक्ती ही मनात न व्हावी लागते. प्रसाद मिळो अगर न मिळो, शेवटी तुमचा भाव काय याला महत्व आहे.
बरं, देशासाठी म्हणून काय मागितलं बाप्पाकडे? कारण तुम्हाला पुण्याचे खासदार आहातच, पण दोन दोन खाती आहेत तुमच्याकडे.
गणपती बाप्पा म्हणजे विघ्नहर्ता, विघ्नहर्त्याचा आशीर्वाद असला तर सगळं कसं मंगल होतं. म्हणून माझ्या देशावरची, माझ्या शहरावरची, माझ्या राज्य, तमाम माझ्या सगळ्या देशवासियांना कुठलंही विघ्न येऊ नये, हे विघ्नहर्त्या तू तुझा आशीर्वाद राहू दे, विघ्न दूर कर, हीच मागणी देवाकडे मी केली.
नक्कीच धन्यवाद पुढारी न्यूजशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर समेत ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.